लग्नाच्या सीझनमध्ये अहिरांच्या साड्या देतो आपण, त्याच्यासोबत सोबत आपण सिल्क साड्या तर देत असतो. सिल्क साड्यांसोबत प्रिंटेड साड्या आणि त्यानंतर आपण देत असतो थोड्याशा कॉटन साड्या. तर कॉटन साड्या मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की बिझनेस स्टार्ट करायचा, स्पेसिफिक काहीतरी म्हणजे वेगळं कलेक्शन ठेवायचं असेल तर वेगळं कलेक्शन ठेवण्यासाठी हा व्हिडिओ तर बघणं महत्वाचं आहे की नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काहीतरी वेगळं कलेक्शन मी तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे जे तुमचा बिझनेस वाढवणार आहे. तर चला, असं कुठलं कलेक्शन आहे जे बिझनेस आपला वाढणार आहे? लग्नाच्या सीझनमध्ये हे सुद्धा कलेक्शन विकले जातात आणि आपला बिझनेस सुद्धा वाढवत असतात, ज्यामध्ये तुम्हाला कॉटन साडीचे वेगवेगळे कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिलं कलेक्शन तुम्ही बघू शकता, लिनन कॉटन मध्ये आहे, खूपच सॉफ्ट मटेरियल मध्ये. मंडळी, बऱ्याच महिलांना असं जर सांगितलं ना कॉटन साडी किंवा कॉटन ड्रेस किंवा कॉटन मटेरियलचं कुठलंही प्रॉडक्ट सांगितलं की लगेच त्यांच्या अंगावर काटा येतो. अरे कॉटन साडी आहे बरं का, वेअर केल्यानंतर ती खूप अशी फुलून जाते. पण नाही मंडळी, या ठिकाणी कॉटन मटेरियल एकदम सॉफ्ट, हे पहा, एकदम सॉफ्ट म्हणजे मटेरियल इतकं जबरदस्त आहे की सांगण्याच्या पलीकडे आहे, कारण इतकं सुंदर आणि छान कलेक्शन आहे लिनन कॉटन मध्ये. त्यामध्ये बऱ्याचशा काहीतरी टेबलावर मी तुमच्यासाठी व्हरायटीज काढून ठेवली आहे आणि लग्नाच्या सीझन मध्ये सुद्धा यांची तेवढीच विक्री होत असते. ज्यामध्ये ब्लॅक कलर आपण बघणार आहोत, ब्लॅक आणि रेड कलर कॉम्बिनेशन मी तर सांगते ना एवढं सुंदर दिसणार आहे वेअर केल्यानंतर आणि तुमच्या दुकानाची सुद्धा शान वाढवणार आहे. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कॉटन मटेरियल दिले जातात. तुम्हाला जर माहिती नसेल, तुम्हाला जर बरेचसे व्यवसाय असतात की त्याच्यात माहिती आपल्याला घ्यावी लागते. कपडा हा असा एक व्यवसाय आहे ज्यामध्ये आपल्याला माहिती घेण्याची गरज नसते, कारण आपण डेली रुटीन मध्ये जे कपडे घालत असतो त्यातच आपल्याला कपड्याचं नॉलेज होऊन जातं. मग त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे जसं कॉटन आहे, रिऑन आहे, होजिरे आहे, साड्यांमध्ये बघायला गेलं तर जॉर्जेट मटेरियल आहे, सिल्क आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला मटेरियल मिळत असतात. त्यानंतर आपण बघूया, खूप सुंदर तुम्हाला यामध्ये जे आहे थ्रेडचं वर्क आहे, कॉटन मटेरियल आहे पण यामध्ये पूर्ण साडीमध्ये तुम्हाला थ्रेडचं काम मिळणार आहे. थ्रेड आता बऱ्याच लोकांना कळत नाही. बघा मी तुम्हाला सांगते थ्रेड म्हणजे काय, जे आपण सुईने धाग्याने आपण धाग्याचं जे काम केलेलं असतं ना त्याला म्हणतात थ्रेडचं वर्क. तर थ्रेडच्या वर्क सोबत तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळणार आहे आणि प्रॉपर तुम्ही बघू शकता फिनिशिंग जबरदस्त आहे. आणि अशा साड्या सिंपल सोबर साड्या खूप छान दिसतात अंगावर. आणि कसं असतं ना, बऱ्याच महिलांना एकदम सिंपल आणि सोबर सुद्धा साड्या आवडत असतात. बऱ्याच लोकांची चॉईस वेगळी असते, पण आपल्याला आपल्या पद्धतीने जर जगायचं असेल तर आपल्या पद्धतीने सर्व गोष्टी घेतल्या पाहिजे. त्यानंतर आपण बघूया हेवी कॉटन मध्ये आहे, टू टॉन मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर तुम्हाला जरीची यामध्ये लेस मिळणार आहे. कॉटन साड्यांमध्ये जरीची लेस मोस्टली म्हणजे नाहीच येत, कारण Ajmera Fashion असं एक प्लॅटफॉर्म आहे ज्या ठिकाणी तुम्हाला असं कलेक्शन मिळतं ज्या अजून मार्केटमध्ये पण आलेलं नसतं. एकदम सिंपल सी गोष्ट आहे. Ajmera Fashion ब्रँड असं आहे जे प्रत्येक स्टेटमध्ये आपला कपडा पोहोचवत असतं, ज्यामध्ये क्वालिटी पण बेस्ट आहे, रेंज पण बेस्ट आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सर्व वेगळेच कलेक्शन बघायला मिळतात. म्हणजे की तुम्ही तुमचा व्यवसाय आरामात पुढे ढकलू शकतात, ढकलू नाही शकत आपण, पुढे आरामात वाढू शकतो, कारण इतकं सुंदर कलेक्शन Ajmera Fashion तुम्हाला देत असतं. आता ही साडी तुम्ही बघा, यामध्ये लेस नाहीये. आपण म्हणतो ना की बॉर्डर लेस, यामध्ये लेस नाहीये, पण इतकं प्रोफेशनल लुक येणार आहे ना या साडी जेव्हा आपण महिलांना आपण घालताना बघणार आहोत, इतकं सुंदर आहे. यामध्ये पण तुम्हाला धाग्यांचं थ्रेडचं वर्क मिळून जाणार आहे. काम खूप सुंदर असतं साड्यांमध्ये, जे काम केलेलं असतं ना खूप छान. मटेरियल पण तुम्हाला Ajmera Fashion A1 quality सोबत देत असतं. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला बल्क वाईज सर्वे कलेक्शन घ्यायचं, एवढं लक्षात ठेवा. घरातून जर तुम्ही स्टार्टअप करत असाल अतिउत्तम गोष्ट आहे. जर तुमचं दुकान असेल तर त्यापेक्षाही चांगलीच गोष्ट आहे, कारण की या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर सजेस्ट केलं जातं की तुम्ही दुकानात कुठलं कलेक्शन ठेवू शकता, घरात कुठलं कलेक्शन ठेवू शकता. अशा भरपूरशा माहिती तुम्हाला Ajmera Fashion देत असतं. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका, कारण की बरेचसे तुमच्या डोक्यात प्रश्न चालत असेल तर मला कमेंट केल्यानंतर तुम्हाला सांगता तरी येईल की हा तुमच्या मनात हा प्रश्न होता का, चला मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करते. व्हिडिओ आवडलाच आहे तर चला लाईक करा फटाफट आणि कमेंट करणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.